1 किलो बुंदीच्या लाडवाची रेसिपी. 1 किलो बेसन, 1 किलो साखर, जायफळ पावडर, इलायची पावडर, फ्रूट कलर दोन्ही ऑप्शनल आहे ते. पीठ आपण भिजवून घेऊयात. गुठळ्या पुरा काढून घ्यायच्या आणि पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या जास्त होतच नाहीत. पीठ आपलं भिजवून झाले. हे कंडिशन अशी पाहिजे आहे. बरोबर 1 लिटर पाणी लागले 1 किलोला. हा ग्लास 200 ml 5 glass लागले. अशी कंडिशन पाहिजे. आता हां तेल गरम करा ठेवले. आता तेल कडलं की बुंदी पाडायची आपण. हां, तेल गरम झाले, आता एकदा बुंदी होते. हां, असं बारीक झाऱ्या घ्यायचा, असा डबा घ्यायचा. कढईच्या 1-2 इंची तर डबा उंच पाहिजे थोडासा, म्हणजे बुंदी पाडताना ह्या झाऱ्या आपल्याला बरं पडते असं. स्पीडनं आपल्याला एकदम बारीक बनले होते.
एकदम बारीक बुंदी पडली. बुंदी पाडून झाली, आता आपण पाक करूया. पाक करण्यासाठी 1 किलो साखर घातली तर 400 ml पाणी घालायचं. एक ग्लास, दोन डबल उलटी कट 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 कट. आता पाक होत आलाय. आता तो बाजून साखर बनवत आहे. आपल्याला दोन तरी पाक बनवायचा आहे. असे बुडबुडे यायला लागले. आता पाक होत आला, आता गॅस कमी करायचा. थेंब हळूहळू पडत आहे. तर पाक तयार झाला आहे. आता हाताने चेक करायचे एकदा. हाताशी तार तयार झाली पाहिजे.
हे अशी तार तयार झाली पाहिजे. हे गरम आहे, जरा फूक मारून थंड करायचं आणि हाताने चेक करायचं असं. त्या कंडिशन ते पाक तयार आहे. साखर लागून मी साखर सगळं पांढऱ्या होण्यापेक्षा थोडंसं एक कांदा चमचा असं हे पाणी टाकायचं, म्हणजे यायला तर साखर लागत नाही. आता आपण हे पाक बुंदीमध्ये ओतते. नाही, इलायची पावडर टाका पाकात, जायफळ पावडर. गॅस बंद करून द्यायचा. आता पाक आपण बुंदी होते सगळ्या. मिक्स करून घ्यायचं. 25 मिनिट, 30 ते 25 मिनिटं पण झाकून ठेवायला मुरायला चांगलं. 10 ते 15 मिनिटं बघूया आता मुरले का. मुरले आले लाडू बांधायला. तर शेवट शेवट कसं हे फडफडत होते, लाडू बनत नाही ते. मग काय करायचं, थोडंसं 2 चमचे गरम पाणी टाकायचं. बारकं 2 चमचेच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही तर 2 चमचे पाणी टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. पाक जरी पुढं कधी गेला, बिघडला, घट्ट झालं, साखर बनली, तर असंच थोडंसं गरम पाणी टाकायचं, मग ढिलं पडतो पाक, लाडू व्यवस्थित बनतात मग. बनते बरोबर.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.